नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत प्रत्यक्ष यादी क्लिअर होत आहेत. जर तुमच्या नावाचा समावेश वेटिंगवरती असेल तर विद्यार्थी मित्रांनो पहा, आत्ताची जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे ती पुणे परिमंडळ अंतर्गत या ठिकाणी आलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक CEA या पदाची दुसऱ्यांदा या ठिकाणी प्रतीक्षा यादी जी आहे ते क्लिअर झालेली आहे. प्रतीक्षा यादीतील उमेदवार या ठिकाणी त्यांच्या सिलेक्शन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत कुठलं रिकमेंडेड सर्कल त्यांना मिळालेले आहे, तसेच त्या अनुषंगाने तुम्हाला नियुक्ती कधीपर्यंत देण्यात येणार आहे, सर्व बाबी आपण जाणून घेऊया. जर तुम्ही या ठिकाणी पुणे परिमंडळाअंतर्गत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी अप्लाय केलेला असेल आणि तुमच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का नाही ते. इतरही परिमंडळाअंतर्गत विद्यार्थी अपडेट आलेले आहेत. यामध्ये नागपूर परिमंडळ असेल, सातारा परिमंडळ असेल, तसेच छत्रपती संभाजीनगर असतील, या परिमंडळाअंतर्गत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठीची जी काही वेटिंग यादी आहे ते क्लिअर झालेली आहे. इतर पदाची देखील झालेली आहे. यामध्ये दप्तर कारकून असेल, मोजणीदार, कालवा निरीक्षक असेल, सर्व या ठिकाणी वेटिंग यादी जी आहे ते क्लिअर होत आहेत. तुम्हाला चेक करायचं आहे, ठीक आहे. तर पहा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदावर जलसंपदा विभागामार्फत नामनिर्देशनाने प्रतीक्षा यादीतील दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांची तात्पुरत्या स्वरूपामध्ये नियुक्ती करण्याकरिता किंवा त्यांच्या नावाची शिफारस या ठिकाणी करण्यात आलेली आहे, ठीक आहे. तर पहा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाकरिता या ठिकाणी प्रतीक्षा यादीमधून उमेदवारांची निवड जे आहे ते करण्यात आलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी जर आपण वेतन स्तर अर्थात पे स्केल जर पाहिलं तर S8नुसार 25,500 ते 81,200 एवढी वेतन श्रेणी तुम्हाला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाकरिता दिली जाणार आहे. तसेच तुम्हाला जॉईनिंग करून घेण्यापूर्वी महत्त्वाचे काही डॉक्युमेंट कॅरी आउट करून घेऊन जावं लागणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी ज्या सर्कलमध्ये ज्या रिकमेंडेड सर्कल तुम्हाला भेटलेलं आहे त्या ऑफिसमध्ये, त्या कार्यालयामध्ये तुम्हाला परत एकदा तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातील आणि नंतर तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती जी आहे ते दिली जाईल. उमेदवारांची नियुक्ती व सविस्तर पदस्थापना आदेश निर्गमित करण्यापूर्वी मंडळाने व त्यानुसार उमेदवारांना रुजू करून घेण्यापूर्वी संबंधित विभागाने खालीलप्रमाणे जे काही मूळ प्रमाणपत्रे असतील ते तपासून घ्यावी लागणार आहे. तर त्यानंतरच नियुक्ती संदर्भात पुढील जी काही कार्यवाही असेल ती या ठिकाणी पार पडणार आहे. यामध्ये तुमचे वयोमर्यादा संदर्भाचे डॉक्युमेंट असतील, यामध्ये तुम्हाला माध्यमिक शालांत प्रमाणपत्र असतील किंवा दाखला, तसेच शालांत परीक्षा प्रमाणपत्र, जन्मदाखला या संदर्भात तुम्हाला जी काही तुमची डेट ऑफ बर्थ असेल, ज्यावरती डेट ऑफ बर्थ असेल ते ऑथेंटिक डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी तुमचे चेक केले जातील. नंतर उमेदवाराचे वय या ठिकाणी चेक केले जातील. किमान वय 18 वर्ष पूर्ण असेल. खुल्या वर्गासाठी 38 वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी 43 वर्ष या ठिकाणी वर्ष वयोगट देण्यात आलेले आहे. अंशकालीन उमेदवार असेल तर 55 वर्ष, अनाथ प्रवर्गासाठी 43 वर्ष, खेळाडू उमेदवारासाठी 43 वर्ष आणि प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असेल तर 43 वर्ष. ॲज पर जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून तुम्हाला या ठिकाणी जे काही एज रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी त्या संदर्भात या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेले आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, माजी सैनिक जर उमेदवार असतील तर त्यांना एज रिलॅक्सेशनमध्ये 3 वर्ष या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. ॲज पर जे काही रिलॅक्सेशन आहे त्या संदर्भात तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे आणि त्या ठिकाणी व्हेरीफाय केल्यानंतरच तुम्हाला जे काही कार्यवाही आहे जॉईनिंग संदर्भाची ती पूर्ण केली जाणार आहे. ठीक आहे, ओके. सो हे महत्त्वाचे काही डॉक्युमेंट आहेत, त्या रिगार्डिंग या ठिकाणी इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे कशा पद्धतीने तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं आवश्यक असणार आहे ते. ओके, सो महत्त्वाचं म्हणजे काय पहा, या ठिकाणी उमेदवारांच्या नावाची यादी देण्यात आलेली आहे. या यादीमध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा या ठिकाणी समावेश आहे का नाही ते. ओके, चेक करताना या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने चेक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कॅन्डिडेट नेम, ओके, सो पदांचे नाव, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, यामध्ये तुमचं मेरिट नंबर असेल, कॅन्डिडेट फुल नेम, तसेच इतर जे काही ॲड्रेस असतील, मोबाईल नंबर, ईमेल ID, तसेच करस्पॉन्डंट ॲड्रेस, कॅटेगरी, कुठल्या कॅटेगरीमधून उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांना जे काही रिझर्वेशन आहे ते क्लेम झालेलं आहे का नाही, तसेच तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. आणि सिलेक्शन कॅटेगरी म्हणजे तुमचं कुठल्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालेलं आहे हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिकमेंडेड सर्कल, तुम्हाला कुठलं सर्कल या ठिकाणी देण्यात आलेले आहे, पुढील कार्यालय किंवा कुठं जॉईनिंग संदर्भाचं कार्यालय कुठलं असेल ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी असेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, आणि या जॉईनिंग संदर्भात तुम्हाला मेल देखील आलेला असेल, मेल देखील तुम्हाला चेक करायचा आहे. मेल चेक करताना स्पॅम फोल्डर हा चेक करायचा आहे. स्पॅम फोल्डरमध्ये तुम्हाला WRD अंतर्गत जे काही जॉईनिंग संदर्भाची अपडेट आहे किंवा मेल थ्रू त्यांच्यामार्फत अपडेट देण्यात आलेले आहे, स्पॅम फोल्डर तुम्हाला चेक करायचा आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती विद्यार्थी मित्रांनो, जे की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे, पदभरती रिलेटेड किंवा इतर पदभरती रिलेटेड. ठीक आहे, तर भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.